सुरुवातीला बातमी पाहूयात उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातली. उद्धव ठाकरे उद्या सहपरिवार मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थावर निवासस्थानी जाणार आहेत. तर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे आपल्या परिवारासह, आपल्या समस्त कुटुंबासह मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ या घरी जाणार आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या घरी 1.5 दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान होत असतात आणि याच निमित्तानं उद्धव ठाकरे या ठिकाणी जाणार आहेत. तर raj thackeray यांनी याचंच आमंत्रण देण्यासाठी उद्धव ठाकरेंना फोन सुद्धा केला होता, निमंत्रणाचा फोन केला होता आणि यापूर्वी raj thackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा सुद्धा दिला होता आणि आता उद्धव ठाकरे उद्या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं raj ठाकरेंच्या घरी जाणार आहेत. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. महेंद्र, खरं तर या दोन्ही भावांमधल्या एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा अजूनही महाराष्ट्र करतोय, राजकीय वर्तुळात होत आहेत आणि आता निमित्त आहे खरं तर गणेशोत्सवाचं, काय माहिती?
स्नेहा, आपण पाहिलं असेल तर raj thackeray आणि uddhav thackeray हे आता मागच्या काही कालावधीत ते दोघी एकत्र आलेले पाहायला मिळाले. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त 27 जुलैला ते raj thackeray यांनी घरी जाऊन ते उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या होत्या. त्याचवेळी या चर्चांना उधाण आलं होतं की कुठेतरी आता raj thackeray उद्धव ठाकरेंच्या घरी गेले होते, तर उद्धव ठाकरे raj ठाकरेंच्या घरी कधी जाणार? त्यानंतर उद्धव ठाकरेंना raj ठाकरेंनी गणपतीला घरी येण्याचं जे आहे ते निमंत्रण दिलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे उद्या सहकुटुंब ते raj ठाकरेंच्या घरी जाणार आहे. दुपारी जे ते 10 ते 11च्या दरम्यान raj ठाकरेंच्या घरी गणपती विराजमान होणार आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे जे ते 12 वाजेपर्यंत raj ठाकरेंच्या घरी जाणार आहेत आणि त्यासोबत जे ते ठाकरेचे खासदार संजय राऊत ही उद्धव ठाकरेंसोबत असणार आहेत. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा ठाकरे बंधू जे ते एकत्र आलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे प्रथमच raj ठाकरेंच्या घरी जात आहेत. त्यामुळे सहकुटुंब जे ते raj ठाकरेंच्या घरच्या गणपतीचं उद्धव ठाकरे दर्शन घेणार आहेत.
नक्कीच महेंद्र, खरं तर सहकुटुंब उद्धव ठाकरे जाणार आहेत, रश्मी ठाकरे सुद्धा त्यांच्यासोबत असतील, तर आदित्य ठाकरे सुद्धा असतील, तर आदित्य ठाकरे यांचे छोटे बंधू सुद्धा असतील आणि त्यामुळे सहकुटुंब जाणार असल्यामुळे आणखी वेगवेगळ्या चर्चा होतात आणि हेच निमित्त ठरू शकतं दोघांच्या आणखी जवळीक वाढण्याचं.
नक्कीच स्नेहा, पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे आणि दोघं भाऊ जेव्हा मेळाव्यात एकत्र आलेले पाहायला मिळाले तेव्हा raj ठाकरेंचे सुपुत्र आणि उद्धव ठाकरेंचे सुपुत्र म्हणजे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हेही मंचावरती जे ते एकत्र आलेले पाहायला मिळाले. एका कार्यक्रमात गणपती आगमनाच्या कार्यक्रमात दोघे एकत्र येणार होते, मात्र त्यावेळेस आदित्य ठाकरे नाही पोहोचू शकले होते. अमित ठाकरेंनी त्यावेळेस त्यांना मिस केलं होतं. मात्र उद्या जे आहेत ते उद्धव ठाकरे हे raj ठाकरेंच्या घरी एकत्र जे ते सहकुटुंब जाणार आहेत आणि एकत्रित जे आहेत ते raj ठाकरेंच्या घरच्या गणपतीचं आहेत ते उद्धव ठाकरे सहकुटुंब दर्शन घेणार आहेत. उद्धव ठाकरे जे आहेत ते 12 वाजेपर्यंत राज ठाकरेंच्या घरी जाण्याची आणि स्नेहभोजनाचंही निमंत्रण असल्याची माहिती मिळते. स्नेहा,
नक्कीच धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल महेंद्र. तर आपण पाहतोय उद्धव ठाकरे उद्या सहकुटुंब सहपरिवार राज ठाकरे यांच्या घरी त्यांच्या बापांचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत.